तुम्ही पण कोकणात फिरायला जायला पुणे मुंबई पासून जवळचा सुंदर बीच शोधताय, जिथे राहण्याचे आणि जेवणाचे स्वस्त आणि भरपूर ऑप्शन्स अवेलेबल असतील, जिथे समुद्रातले वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स असतील, तर तुम्ही ह्या श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरला नक्की भेट देऊ शकता. आम्ही पुण्याहून सकाळी लवकरच निघालो आणि मुळशी धरणाच्या बॅकवॉटरचे विहंगम दृश्य पाहत ताम्हिणी घाट पार करून श्रीवर्धनला पोहोचलो. इथे एका नारळ पोफळीच्या सुंदर वाडीत असलेल्या रिसॉर्टमध्ये आम्ही मुक्काम केला. पांढऱ्या शुभ्र वाळूचा हा समुद्र किनारा अतिशय सुंदर आहे आणि त्याच्या एका बाजूला उंच हिरवीगार नारळाची झाडे आणि दुसऱ्या बाजूला असलेला अथांग समुद्र हे दृश्य खूपच विलोभनीय दिसते. श्रीवर्धनचा समुद्र किनारा पर्यटनाच्या दृष्टीने छान विकसित केला आहे. किनाऱ्याच्या बाजूने असलेल्या ह्या वॉकवेवर खेकड्याचे आणि कोळंबीचे सुंदर शिल्प बनवले आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही इथून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या समुद्र किनाऱ्यावरच्या श्री क्षेत्र हरिहरेश्वरच्या पुरातन मंदिराचे दर्शन घेतले आणि त्याच्या मागच्या डोंगरावरून जाणारी ही मंदिर प्रदक्षिणा पूर्ण केली. प्रदक्षिणा मार्गावरील ह्या गळीतून पायऱ्या उतरून खाली गेले की समुद्राचे एक वेगळेच रूप आपल्याला इथे पाहायला मिळते. श्रीवर्धन हरिहरेश्वरच्या ह्या आमच्या सहलीच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चेतन महिंद्रकर ह्या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.